मध्ये काल अत्यंत दुर्दैवी घटना आपल्या लातूर शहरामध्ये घडली. मला वाटतं लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा ही घटना घडली त्या ठिकाणी घडली. लातूरचे महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी त्यांच्या स्वतःच्या घरी स्वतःच्याच बंदुकीमधून गोळी झाडून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. प्राथमिक दृष्टी तर त्याला आत्महत्याच आपण म्हणू शकतो. आणि म्हणून आता मी स्वतः सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी मी आलेलो आहे. डॉक्टरांशी आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. रात्री आम्ही 3 वाजेपर्यंत या सगळ्या प्रकरणावर आमची देखरेख त्या ठिकाणी होती. डॉक्टर केनेकर साहेब अक्षरशः मुंबईला जात असताना प्रशासनाने आम्ही त्यांना विनंती करून ते बार्शीहून वापस त्या ठिकाणी आले. ऑपरेट आता बाबासाहेब मनोहरेंचं ऑपरेशन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही हे गोष्ट त्यांच्या निदर्शनात आणल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सगळ्या प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि मला सुद्धा वैयक्तिक त्यांनी सांगितलं की तुम्ही तिथं जाऊन थांबा, त्यांच्या कुटुंबियांना धीर देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करा, त्यांना जे काही आरोग्याच्या बाबतीमध्ये मदत लागेल ते संपूर्ण मदत राज्य शासनाच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात येईल, असं सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणून आज आता आम्ही डॉक्टर किनीकर साहेबांशी चर्चा त्या ठिकाणी केली आणि चर्चा केल्यानंतर पेशंट जे आयुक्त आता स्टेबल त्या ठिकाणी आहेत आणि भविष्यामध्ये त्यांच्या कुटुंबियाशी चर्चा करून एअर ॲम्ब्युलन्स बोलवून घेऊन मुंबईला त्या ठिकाणी शिफ्ट करता येते का. आता सध्या ते व्हेंटिलेटर असल्यामुळं आता शिफ्ट त्यांना त्या ठिकाणी करता येत नाही, पण आज किंवा उद्या मुंबईला सुद्धा शिफ्ट त्या ठिकाणी करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करूया. आता आम्ही या सगळ्या प्रकरणावरती आमची देखरेख त्या ठिकाणी आहे. राज्य शासन त्या ठिकाणी बारकाईने त्या ठिकाणी बघते, कशामुळे केले, काय केलं याचं सुद्धा त्या ठिकाणी बघण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आज तरी ईश्वरचरणी प्रार्थना करूया की त्यांची तब्येत चांगली व्हावी, हे पहिलं आमचं त्या ठिकाणी काम आहे.
आयुक्त साहेबांनी काल रात्री 11च्या सुमारास स्वतःच आपल्या डोक्यामध्ये गोळी झाडून त्यांनी घरामध्येच कोलॅप्स झाले होते. त्या नातेवाईकांनी आणि त्यांच्या गार्डने लगेच त्यांना आपल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. आल्यानंतर त्यांना म्हणजे ॲक्टिव्ह ब्लिडिंग उजव्या साईडच्या कवटीमधून आणि डाव्या साईडच्या कवटीमधून, पण जिथे एंट्री आणि एक्झिट होऊन असते तिथून ॲक्टिव्ह ब्लिडिंग होत होती. आम्ही ती प्रायमरी ट्रीटमेंट करून ब्लिडिंग थांबवून लगेचच त्यांचा आपण CT scan केला. CT स्कॅनमध्ये असं दिसून आलं की उजव्या साईडचं जी एंट्री वुंड आहे तिथून कवटीचा हाड फ्रॅक्चर होऊन त्याचे काही तुकडे ब्रेनच्या मध्ये मिक्स झाले होते आणि ब्रेनला पण injury through and through pass झाल्यामुळं त्या जिथून गोळी पास झाली त्याच्या भोवताली ब्रेन डॅमेज झालेला होता. तर अशा वेळेस आपल्याला एमर्जन्सीमध्ये सर्जरी करावं लागतं, शस्त्रक्रिया करावं लागते. म्हणून आम्ही रात्रीच आज पहाटे सर्जरीचं डिसिजन घेतला आणि 2:30 वाजता शस्त्रक्रियेला आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट केलं. शस्त्रक्रिया 5:30 वाजेपर्यंत पहाटे चालली. शस्त्रक्रियेमध्ये आम्हाला काही नवीन गुंतागुंत काही दिसून आली नाही. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. शस्त्रक्रियेनंतर त्यांना क्लोज ऑब्झर्वेशनसाठी अतिदक्षता विभागामध्ये आम्ही शिफ्ट केलं आणि त्या शस्त्रक्रियेच्या नंतर साहेबांच्या मध्ये सुधारणा दिसत आहे. त्यांची तब्येत सध्या स्टेबल आहे. तरी सुद्धा येणारा 24 तास 48 तास क्रिटिकल असणार आहेत. त्यांच्यावर आम्ही क्लोज ऑब्झर्वेशन ठेवून आहोत, कारण अशा पेशंटला फिट येणं, इन्फेक्शन होणं किंवा त्या जखमेमधनं ब्लिडिंग परत होणं ह्या संभाव्य शक्यता आहेत. याच्यावर आमचं ऑब्झर्वेशन असणार आहे आणि जी काही नवीन लक्षणे येतील त्याच्यावर आम्ही उपचार करून त्यांना दुरुस्त करायचा प्रयत्न करू.
मुंबईला शिफ्ट करणार?
त्यांच्या फॅमिलीसोबत डिस्कस करतोय आम्ही. 1-2 दिवसामध्ये व्हेंटिलेटर जसे कमी होईल किंवा बंद होईल, तेव्हा शिफ्टिंगची रिस्क कमी होईल, त्यावेळेस आम्ही शिफ्टिंगचा विचार करू.
आता सध्या पेशंटची परिस्थिती कशी आहे?
सध्या म्हणजे व्हेंटिलेटरवरती आहेत. बाकी BP, त्यांचं नाडी, ऑक्सिजन, बाकी सगळं स्टेबल आहे आणि हळूहळू डोळे उघडतायत, समज थोडी थोडी येत आहे. त्यामुळे ही सकारात्मक बाब आहे, पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत.